रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मी डॉक्टर रवींद्र प्रकाश सोनवणे, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय धुळे, नागरिकांना जाहीर आवाहन करतो की सध्या एप्रिल महिना सुरू असून मागच्या आठवड्याभरापासून तापमानात वाढ झाली आहे. सरासरी ती 40 ते 40-41 डिग्रीच्या पुढेच जात आहे. तरी उष्माघातापासून वाचण्यासाठी नागरिकांनी खालीलप्रमाणे काळजी घेणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, दुपारी 12 ते 4च्या दरम्यान अनावश्यक फिरणे टाळणे, मोटरसायकल किंवा सायकलीवर फिरणे टाळणे, जर अतिआवश्यक काम असेल तर रिक्षाने किंवा फोर व्हीलरचा वापर करणे, वापरताना सुटसुटीत आणि पांढरे, शक्यतोवर पांढरे कपडे वापरणे सोयीस्कर राहील. अतिघट्ट किंवा गडद रंगाचे कपडे वापरू नये, त्यामुळे उष्माघात होण्याचा जास्त संभव आहे. उष्माघात टाळण्यासाठी आपण वारंवार थोड्या अंतराने पाणी पित राहणे, घरगुती सरबत जसे लिंबू, साखर, मीठ मिश्रित सरबतचा अधिकाधिक वापर करणे, नारळ पाणी पिणे, जेणेकरून उष्माघात टाळता येऊ शकतो. उष्माघात झाल्यास पेशंटला दिसणारी लक्षणे, उदाहरणार्थ चक्कर येणे, उलटी होणे, मळमळ होणे, हातपाय दुखणे, डोके दुखणे, पातळ संडास होणे अशी काही लक्षणं जाणवल्यास आपण जवळच्या जिल्हा रुग्णालय, संतोषी माता चौक, साक्री रोड येथे अतिदक्षता विभागामध्ये उष्माघात कक्ष स्थापन केला असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे मी जाहीर आवाहन करतो. तसेच उष्माघात झालेल्या व्यक्तीला घरगुती उपचार करण्यासाठी आपण ज्या पेशंटला त्रास होत असेल त्याला स्वच्छ सुटसुटीत अशा रूममध्ये झोपवणे, तिथं फॅन चालू करणे, कूलर चालू करणे, AC असेल तर AC चालू करणे, त्याला थंड पाण्याच्या भिजवलेल्या कपड्याने किंवा रुमालाने त्याचं अंग नीट पुसून घेणे आणि जवळच्या डॉक्टरांशी किंवा जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्षाशी संपर्क साधावा. धन्यवाद.